आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामध्ये पौष महिन्यातील पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पौर्णिमेला स्नान आणि दान केल्यास शुभफळ प्राप्त होते आणि त्याचबरोबर पौर्णिमेचे व्रत केल्याने सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. या पौष पौर्णिमेची तिथी, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हिंदू वर्षाचा 10वा महिना म्हणजे पौष महिना. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना करण्याचे विशेष महत्त्व सांगितले जाते. या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्यास शुभ फळ मिळते. श्राद्ध, कर्म आणि पिंडदानासाठी पौष महिना अतिशय शुभ मानला जातो. पौष महिन्यातील पौर्णिमेला काही खासच महत्त्व आहे, कारण या दिवशी सोमवार 13 जानेवारीला पौष महिन्यातील पौर्णिमा आलेली आहे आणि याच दिवशी म्हणजेच याला शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हणत असतात. या दिवशी शाकंभरी देवीची जे नवरात्र असतात तर त्याची समाप्ती होते. पौष पौर्णिमेला स्नान आणि दान केल्यास शुभ फळ मिळते. पौष पौर्णिमेचे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, तर गंगेच्या पाण्यात डुबकी मारल्याने मनुष्य पापमुक्त होऊन स्वर्गात जातो असे देखील म्हटलं जातं. पौष पौर्णिमेला प्रयागराजमध्ये माघ मेळा सुरू होतो. या दिवशी दानालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. दानात तुम्ही गूळ, तीळ, ब्लँकेट आणि थंडीपासून बचाव करणाऱ्या वस्तूंना विशेष प्राधान्य दिलं जातं. पौष पौर्णिमेच्या दिवशी चंद्रासह नारायण आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी लोक भगवान सत्यनारायणाची कथा देखील करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख आणि संपत्ती येत असते. पौष महिन्यातील पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 5:03 होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 14 जानेवारी 2025 रोजी पहाटे 3:56 होणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्वाचे आहे. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. स्नान करताना सर्वत्र पवित्र नद्यांचे ध्यान करावे. आंघोळीनंतर घरातील मंदिरात दिवा लावावा. शक्य असल्यास या दिवशी उपवास करावा. सर्व देवी देवतांना गंगेच्या पाण्याने अभिषेक घालावा. पौर्णिमेच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेला महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आरती करावी. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा. तुळशीचे पत्रांचा विशेष समावेश करावा. भगवान विष्णू तुळशीशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाही. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आरती झाल्यानंतर आपल्याला त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने पौष पौर्णिमा आपल्याला म्हणजे शाकंभरी पौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे, कारण ही वर्षातील पहिली शाकंभरी पौर्णिमा आहे. आणि याच दिवशी एक छान असा संयोग तयार झालेला आहे. या दिवशी सोमवारी म्हणजेच 13 जानेवारीला भोगीसुद्धा साजरी केली जाणार आहे.
भोगी ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवस असतो आणि या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्यापासून एक भोगीची भाजी करत असतो, ज्याला काही भागांमध्ये मिक्स भाजी किंवा खेंगट असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर बाजरीची भाकरी केली जाते. याचा नैवेद्य सर्वात प्रथम देवांना दाखवला जातो आणि नंतर तो स्वतः आपण ग्रहण करत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण भोगीची जी भाजी आहे तर ती करायची आहे. भोगी साजरी केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व मागील जे काही वाईट भोग आहे तर ते संपून जातात आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावरती कृपा होत असते. त्यासाठीच वर्षातील ही जी पहिली शाकंभरी पौर्णिमा आहे यासाठी आपल्याला सकाळीच या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आपली आर्थिक भरभराट होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही भोगी केली नाही तरीही चालेल, तरीही आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते. त्या झाडांना स्पर्श केल्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ती होत असते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये वडाच्या झाडाला, पिंपळाला, त्याचबरोबर उंबर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांना खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि आपण त्याची पूजा करतो. का? कारण त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. तर आता याच झाडांपासून आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला फक्त ह्या एका झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपेल. बघा, काही अशी लोकं असतात ना, त्यांनी आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. ही आपले शेजारी असू शकतात किंवा नातेवाईक देखील असू शकतात. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होत असते, कुंडलीमध्ये ग्रहदोष तयार होत असतात, वास्तुदोष तयार होत असतात आणि कुठेतरी अनेक प्रकारच्या संकटांना आपण सामोरे जात असतो. ह्या ज्या अडचणी आपल्यासमोर येत असतात, ह्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हे प्रभावी असे उपाय करायचे असतात. तुमच्या मनामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे, या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर उठल्याबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि दूध टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपली रोजची जी घरातली देवपूजा असते तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
ह्या उपायासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. स्वच्छ जे पिण्याचं पाणी असतं ना तर तेच भरायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद जी असते तर ती टाकायची आहे आणि काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ तुम्हाला भिजवायचे आहे. भिजवून ते तुम्हाला बारीक वाटून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची तुम्हाला प्युरी तयार करायची आहे. ती प्युरी तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केली तरीही चालेल आणि ती प्युरी तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. एक लवंग घ्यायची आहे, अख्खी सगट जी फुलवाली लवंग असते तर ती घ्यायची आहे. त्यानंतर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी निवास करत असतात. त्याचबरोबर वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा सुद्धा निवास असतो. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर त्या वडाच्या झाडाजवळ करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात वडाच्या झाडाला किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. आपण वडाच्या झाडाची पूजा वटपौर्णिमेला करत असतो. तर अशाच पद्धतीने जर आपण वडाच्या झाडाची पूजा केली आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, मग नोकरी प्राप्ती, त्याचबरोबर कर्जमुक्ती किंवा मुलांचं लग्न जमत नाही आहे, घराकडे तुमच्या पैसा येत नाही आहे, ज्या ह्या काही तुम्हाला समस्या येत असतील तर त्या समस्या तुम्ही तिथे जर सांगितल्या तर नक्कीच त्या आपल्या समस्या किंवा आपल्या त्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर आता हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही वडाच्या जवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे पाणी आपण तयार केलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओतायचं आहे. 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि हे पाणी तुम्हाला तिथे वटकेश्वर महादेवांचं स्मरण करत करत तुम्हाला तिथे ते वतायचं आहे. वटकेश्वर महादेव हे भगवान शिवशंकरांचंच एक खूप प्रभावी असं स्वरूप मानलं जातं आणि तुम्हाला तिथे त्यांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे जो दिवा आपण आणलेला आहे तर तो तिथे लावायचा आहे आणि एक लवंग जी असते तर ती त्या दिव्याजवळ तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला तिथे जप करायचा आहे. नंतर तुम्हाला तिथे नंतर त्या झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल, मुलांचं लग्न जमत नाही आहे, इतर ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी तुम्ही सकाळीही हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची भरभरून कृपाही आपल्या घरावरती होईल. एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. घरामध्ये पैसा येतो, तो स्थिर होतो आणि त्याचबरोबर जी काही इच्छा असेल ती देखील पूर्ण होत असते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.